Hey guys, welcome back to new vlog. तर मी बसलेली आहे, ब्रश वगैरे झाला, सगळे कामं झाले आणि आज माहीत नाही पुन्हा अंग पेन करत आहे म्हणून बसलेली होती. गौरवनी चहा ठेवला. माझे सगळे कामं करून झाले सकाळी सकाळी. आज गौरवला सुट्टी आहे. गौरवला ज्या दिवशी सुट्टी असते त्या दिवशी माझा दिवस निवांत असतो, <laughs> नाहीतर खूप काही असते कामाची. आणि आज आता पाणी वगैरे ठेवलं, गॅसवर पाणी ठेवलं आहे, बंद पाशीन बंद करून दे, नाही तर तापायचं आहे ना मग राहू दे राहू दे, चालूच राहू दे, तुला पण आंघोळ करायची आहे. तर आता आंघोळीला पाणी वगैरे ठेवलं आहे. आम्ही आज बाहेर जाऊ, बघू कुठे जायचं, कारण आज ना वातावरण एकदम आभाळ आभाळ आहे आणि एवढ्यात थंडी बंद झाली होती, म्हणजे थंडी काहीच नव्हती. आज थोडं आभाळामुळे थंड वाटत आहे कारण हवा सुरू आहे म्हणून. आणि आता चहा आणि ब्रेड खाणार आहोत. टोस्ट जी आम्ही पंजाबी टोस्ट आणली होती, आम्हाला माहिती नव्हती इथे जवळपास मिळते, आम्ही खूप लांबून आणली होती आणि मग त्याच्यानंतर आम्हाला माहीत पडलं की इथे एक मार्ट आहे तिथे मिळते म्हणून तिथनं आणली आम्ही. आणि इतकी टेस्टी लागते गाईज, मी खूपदा सांगितली आहे व्लॉगमध्ये, तर ट्राय नक्की करा. पंजाबी टोस्ट म्हणून आहे आणि मी याआधी पण व्लॉगमध्ये भरपूरदा सांगितले आहे. बा आणली आहे गौरवनी चहासोबत खायला आणि एकदम काळी आणि क्रिस्पी असते. आता आम्ही, मला असं वाटतं आता साडेदहा वाजत आलेले आहे. आम्ही साडेदहा वाजता चहा घेतो आहे. बरेचसे लोक साडेदहा वाजता आंघोळा वांगोळा करून जेवण करत असेल, पण आमचा आजचा दिवस असा, आमचा दिवस निवांत असतो.
जेवण करते.
आणि माझी करंगळी तर कामातून गेली आहे म्हणून म्हटलं गौरवला स्टँडवर लाव. आणि गाईज मिनी ब्लॉगसुद्धा चॅनलवर आपण भरपूरसे अपलोड केलेले आहे, बघा. रेसिपीसुद्धा टाकत असते मी. आणि सोबतच भिकाराम महाराजच्या ब्लॉगबद्दल सांगायचं म्हणजे
तेराशेच्या पार चालला आहे तो.
तो अजूनही व्ह्यूज येऊनच राहिले त्याला.
कंटिन्यू यूज येऊन राहिले.
हां, आणि म्हणजे आमचे दोन्ही भिकाराम महाराजचे ब्लॉग गेले म्हणजे चॅनलवर है ना.
खूप गेले खूप.
सो गाईज टोस्ट एकदम ब्राउनी ब्राउनी आणि चाय. आज सुट्टी आहे, आज एवढं अंग पेन करताय.
आज असं वाटून राहिलं एवढ्या दिवसानंतर सुट्टी भेटली, एक हप्त्याच्या टाईम पर्यंत.
आज जरा जास्त लॉंग टाईम सुट म्हणजे लॉंग टाईम नंतर भेटली ना, मंडे टू मंडे.
मंडे वीक ऑफ मंडे. हां,
बापरे, जास्त मोठी वाटली ती है ना.
म्हणून ते अंगावर वाटतं.
हां, यावेळेस खरंच अंगभर वाटली. मीच तुला म्हणत होती की यावेळेसची सुट्टी जरा लांब झाली.
सुट्टीसाठी असं वाट पाहा लागते, कधी भेटते सुट्टी, कधी भेटते सुट्टी.
काय टेस्टी ब्रेड आहे. तर काहीच आमची तयारी वगैरे झालं, मगाशी नाश्ता केला, पोहे वगैरे बनवले होते. आज आम्ही बघितली वाट, हे जे लोक आहे हे येईल म्हटलं आज काम करायला, कारण आमचं ठरलेलं होतं पण काय झालं की जो मेन कन्स्ट्रक्शनचा जो काय ते काय नाव त्यांचं, हां इंजिनियर आहे, तर ते ॲक्च्युली गेले आहे गावाला.
ठीक आहे. इंजिनियर.
त्यांचा फोन आला आणि त्यांनी म्हटलं की आज न करता पंचवीस तारखेला येणार आहे, तर त्यानंतर बघू. सो आज मग सुट्टी होती, तर मी म्हटलं मला थोडं इतवारामध्ये काम आहे, सी मला ब्लाऊजचं फॅब्रिक आणायचं आहे, ज्याच्यावर वर्क करायचं आहे मला.
आणि कुर्त्याची ते हे पण घेऊन ये ना.
आणि
का ते हिरवी आली, हिरवी आपल्या पोपटी आली शिव ना ग.
ती कोणती ब्लू आली ना, तर ब्लूचंच तर आणलं ऑलरेडी, शिवून घेईन ना आज.
ते हा ब्लूवाली. मग अजून आहे वाटते ना कुठे तरी ब्लॅक का कोणती तरी आहे ना.
नाही ब्लॅक तर कुर्तीच आणली आहे रेडीमेड, तर त्याचे अस्तर घेतलं आहे, ब्लॅकचं ब्लूचं दोन्ही याचं आहे.
घेतला आहे का?
हो, तर मला ते ब्लाऊज आणायचं आहे, ब्लाऊज पीस आणायचं आहे, सिल्कचं मटेरियल जे वर्क करतो आरी वर्क, त्याच्यासाठी. चलो निकलते हैं. तर आज मला गौरवला सुट्टी असल्यामुळे मला इतवारा जायला भेटते, अदरवाईज आम्ही रोज जाऊ नाही शकत कारण ऑफिस राहते. आणि तुम्ही आता म्हणत असाल की खूप तर फिरता, तरी म्हणता की रोज नाही जात, रोज जातच नाही आम्ही, कारण हप्त्यातून आम्हाला एक दिवस बाहेर जायला मिळतो, कारण गौरवचं ऑफिस असतं. तर आता आमचे सगळे कामं आटपले, गौरव बाहेर रेडी आहे जायसाठी, मी सुद्धा. आणि वातावरण एवढं थंड आहे आज, आभाळ आभाळ असल्यामुळे, म्हणून मग सकाळपासून डोकं पण दुखून राहिलं, मग म्हटलं स्कार्फ बांधून घ्या. चल मोबाईल, तुझा छोटा मोबाईल नाही घेतला तू?
हम्म?
छोट्या मोबाईलचं काम नाही आहे का? पिशवी घेऊन घेऊ का बॅगमध्ये एक?
हम्म. घेऊन ये ना.
बघा जास्त दिवस बाहेर नाही गेला तर गाडीवर एवढा धूळ असतो.
जे वस्तू येते तिथं भेटेल.
काही डिस्काउंट असेल तर सांग मला प्लॉटवर.
तिथं असं मारतो बरं का.
कितीचं मारू? हा एकशे दहा.
दहा दहा शंभर शंभर.
कसं बाजूला काय पाहिजे का तुला? कसं मी
हा ठेवून द्या, मी शोधते असा सेम भेटला तर ठीक, नाही तर हा घेऊन जाईल.
राणी कलर मध्ये ना सिल्क मटेरियल पाहिजे.
ठीक आहे.
राणी पिंक, पिंक राणी कलर मध्ये
कशासाठी पाहिजे?
आवडला मला तो.
कशासाठी पाहिजे?
ब्लाऊज मागे नेला होता मी, तर सेम.
शर्टिंग मध्ये पाहिजे का?
हो थोडा शायनी असते तो.
चल घे, पाहून घे ये.
हा पाहून घ्या आहे का तर. हा वर ठेवा इथे, हा स्टूलवर ठेवला.
ये पाय दुसरे.
कुठे आहे? हा इथे कुठेतरी होते ना, ते इकडे केले का आता?
हे हे हा.
नाही तर राहू दे ताई.
हं?
ब्लाऊज मध्ये कसं ना थोडा सिल्क आणि जाड मटेरियल पाहिजे होता. हा खूप पतला आणि याच्यावर वर्क नाही जमत ते. बरं राहू द्या मग.
तो तशामध्ये नाही आहे.
नाही ना सिल्क मध्ये, मग मला तसंच देत पाहिजे होता.
नाही, कॉटन सिल्कचा पाहिजे तुला तर.
ते आता येत नाही का मग?
नाही, आता तो फॅब्रिक बंद झालेला आहे.
आता आम्ही आलोय वरडीला.
बर्डीवर आलो आहे. इतवारीमध्ये मटेरियल घ्यायचं होतं ते घेतलं आणि थोडं बर्डी एक्सप्लोर करायला आलो आहे फिरत फिरत. हा ड्रेस बघ किती छान वाटतो, छान ना. इथले आता ड्रेस बाहेर लावत नाही ते लोक, का बरं माहिती.
किती मिनिटाचा सर्व आहे शॉर्ट?
वाव बेबी बघ किती क्युटी. वेस्टर्न पहन के किधर जाऊँ छैया छैया करने को, <laughs> वेस्टर्न पहन के किधर जाऊँ छैया छैया करने को. चल ठीक आहे. आता इथं ऑटो कुठं आणून ठेवला आणि <laughs> जा जागा कमी पडते. मेरे को चलन नहीं.
स्टार पॅलेस नवीन पास.
कार्यक्रम आहे इथे काहीतरी. अच्छा इथून आहे. लोक कशासाठी चालले? अच्छा स्कूल आहे म्हणते ही कोणतरी हॉरिझॉन्टल पब्लिक स्कूल आहे.
Energy drink.
A few inches later.
इकडे मी मुंगण्याच्या शेंगा आणल्या होत्या, आज लक की मिळाल्या आणि शेपूची भाजी आणली. याची रेसिपी मी चॅनलवर टाकणार आहे, तुम्ही जाऊन नक्की बघाल. सोबतच आज इथे आमच्याकडे पाहुणे म्हणजेच मामे बहीण आणि जे ताईकडले भाऊजी आणि ते दोघं जण येत आहे आणि त्यांचा मुलगा छोटा, तर ते येऊन राहिले आहे कॅबनी. आणि आता आम्ही सगळं कामं झाले माझी, मी भाजीचं वगैरे घेऊन आली बाहेरून. मग अशी ब्लॉग कंटिन्यू करते म्हटलं, पण ॲक्च्युली काय झालं की आल्या आल्या आम्ही पहिले दिव्याबत्ती वगैरे व्हायची होती माझी, झाडू वगैरे लावून, त्यामुळे मग ते काम करून घेतलं आधी. म्हटलं चला आता आरामात बोला, पाहुणे यायचे आहे तोपर्यंत थोडा वेळ बोलणं होते म्हणून ब्लॉग शूट करते म्हटलं. आणि परत मी येताना दोन प्लांट आणले छान फ्लावरवाले, तर ते सुद्धा तुम्हाला दाखवणार मी, पण लेट दाखवणार. आता पाहुणे आले म्हणजे थोडं बिझी होऊन जाईल म्हणून ब्लॉग शूट नाही करणार. आणि मी कोणी पाहुणे वगैरे आले तर ब्लॉग शूट करत नाही, जसं की तुम्हाला माहिती आहे मी कोणास कोणाला असं विदाऊट परमी परमिशन ब्लॉगमध्ये घेत नाही, कळू समजू शकता, कारण तुम्हाला पण माहिती आहे विदाऊट परमिशन कोणाला ब्लॉगमध्ये नाही घ्यायचं. आणि मला दम खूप जास्त येतो एवढंच माहीत नाही का बरं.
One hour later.
आत्ताच पाहुणे गेले आहे आणि
म्हणून फ्रेश झाली, आतापर्यंत गोष्टी केल्या आणि स्वयंपाक व्हायचाच होता, आता स्वयंपाक करते.
आज मुंगण्याचे
सोबतच त्यांनी माझ्यासाठी म्हणजे आमच्यासाठी गिफ्ट आणलं आणि होप सो हा जर व्लॉग ते बघत असेल तर thank you so much खूप.
ते दाखवेल थोड्या वेळाने. Thank you so much.